आज माझ्यासोबत आहेत राजू पाटील, जे की शेतकरी क्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत. अलीकडे सरकारने शेतकऱ्यांच्या विमा योजनेबाबत एक सुधारित आवृत्ती किंवा सुधारित निर्देश काढलेले आहेत आणि हे सुधारित निर्देश निश्चितच शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी किती घातक आहेत. आणि यापूर्वीचा 1 रुपयाचा पीक विमा जो होता तो अगदी सरकारने बंद केला. या बाबतीत ओरड झाली आणि चर्चा अशी आहे की या योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि हा भ्रष्टाचार करणाऱ्यांना बाजूला सोडून शेतकऱ्यांच्या प्रती आपण शेतकऱ्यांचे हितचिंतक आहोत असं भासवण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक सुधारित पिक विमा योजना केलेली आहे. राजू पाटील, तुम्हाला या सुधारित पीक विमा योजनेबद्दल काय सांगता येईल आमच्या शेतकऱ्यांना?
ही जी सुधारित पिक विमा योजना काढली शासनाने, वास्तविक पाहता ह्या सुधारणा करण्याची गरज का आली सरकारवर?
हं?
तर सरकारच्या प्रतिनिधी किंवा सरकारचं असं म्हणणं आहे की बा जुन्या 1 रुपयात पिक विमा योजना होती, त्याच्यामध्ये बराचसा भ्रष्टाचार झाला आणि तो भ्रष्टाचार होऊ नये, कारण 1 रुपयात पीक विमा असल्यामुळे सर्वच लोक काढत होते.
हं. हं. बरं. हं. हं, हं.
जवळपास 1 कोटी 56 लाख लोकांनी विमा काढला होता.
हो.
परंतु त्याच्यामध्ये काही डुप्लिकेट विमे काढले गेले की जे नियमात बसत नाहीत, ते आपला फॉरेस्टची शेती, तिथून नाही तर देवस्थानची जमीन, इकलाची जमीन, या सातबाऱ्यावर सुद्धा विमा काढला होता.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. ते मोबाईल
त्याच्या पलीकडे जाऊन पण
हं, हं.
माझ्या तर असं आलं होतं की बा डुप्लिकेट सातबारे पण बनले, की समजा शेतकऱ्याच्या नावानं शेतकरीच नाही त्या नावाचा, किंवा तो सातबाराच अस्तित्वात नाही, अशा पण विमे काढले गेले.
हां. बरं. हं, हं, हं. हं, हं.
आणि हे सर्व शासनाच्या निदर्शनास किंवा लक्षात आलं म्हणून शासनाने काय केलं की बा 1 रुपयात पिक विमा योजना आम्ही बंद करतो, अशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला म्हणून सुधारित पिक विमा योजना काढतो आणि 1 रुपयात पिक विमा योजना बंद करतो.
बरं. हां.
आता शासनाने काय केले, 1 रुपयात पिक विमा योजना बंद केली.
हं, हं. बरं.
कशाच्यामुळे? भ्रष्टाचार झाल्यामुळे.
हो, हो, हो.
पण हे भ्रष्टाचार करणारे कोण, याला जबाबदार कोण, त्याच्यावर कुठलीही कारवाई शासनाने केली नाही किंवा भ्रष्टाचार करणारे समोर शासनाकडून आले नाहीत.
बरोबर. बरोबर. हं.
तर याच्यात भ्रष्टाचार करणारे कोण?
हं, हं.
भ्रष्टाचार झाला कसा?
हं.
भ्रष्टाचार असा झाला की शासनाच्या GR किंवा पीक विमा कंपनीच्या निकषानुसार फॉरेस्टची जमीन काढता येत नाही, ई क्लास नाही, देवस्थानची नाही, मग या डुप्लिकेट सातबारा तयार केले.
बरोबर. बरोबर. हां, हां.
मग हे सर्व ज्यांनी केलं तेच त्या लोक ज्या करणाऱ्यांचा शोध शासनाने घेतला नाही किंवा त्या करणाऱ्यांचा शोध न घेता CSC centre जबाबदार केले आणि CSC सेंटरचे काही ज्यांच्या CSC सेंटरवर असा प्रकार झाला त्यांचे लायसन रद्द केले.
हं, हं. बरं.
वास्तविक त्या लोकांचा त्यात काही गुन्हा नाही.
हं, हं, हं.
आता शेतकऱ्यांचा समजा देवस्थानचा किंवा इकलाचा विमा काढला तर त्याच्या निकषात ते बसत नाही.
हो.
ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारे जे अधिकारी आहेत कृषी विभागाचे, महाराष्ट्र शासनाचे आहेत, ते लोक त्याला जबाबदार आहेत.
बरोबर. हां, हां, हां. हो, हो.
त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना ते आउट करायला पाहिजे योजनेमधून सुरुवातीलाच ते लोक, आणि ते लोक आउट काढले असते म्हणजे भ्रष्टाचार उघडा असता, त्यांच्यावर कारवाई केली असती.
बरोबर. हां, हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
तसा प्रकार झाला नाही, मग ठीक आहे, तसा प्रकार झाला नाही, पण ज्या जबाबदार अधिकाऱ्यांनी ही केलं नाही म्हणजे महाराष्ट्र शासनाचे कृषी विभाग म्हणा, महसूल म्हणा, ह्या कर्मचाऱ्याकडे आयुक्त किंवा आयुक्त साहेब म्हणा यांचा हा अधिकार होता व्हेरिफिकेशन करायचा, त्यांनी ते केलं नाही, मग त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली नाही ना, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो. हं, हं. बरोबर. अगदी, अगदी बरोबर.
भ्रष्टाचाराला ते कारणीभूत आहेत, शेतकरी कारणीभूत नाही त्याला.
हो, हो, हो. हं, हं.
मग आता त्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही व्हेरिफिकेशन करणाऱ्या अधिकाऱ्यावर किंवा पीक विमा संबंधित असणाऱ्या शासनाच्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर आतापर्यंत तरी कोणता गुन्हा दाखल झाला नाही.
हं. हं, हं.
आणि मग सरकारने यावरून आपण नवीन सुधारित पीक विमा काढू. मग सुधारित पीक विमा काढताना याच्यामध्ये एक तर पहिले गेला बेगुन्हेगार, बेजबाबदार किंवा ज्यांचा गुन्हा नाही अशा CST सेंटरवर लोकांवर गुन्हा झाला.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट अशी की काही कारण नसताना काही नसताना ही योजना शेतकऱ्याच्या दृष्टीने फार चांगली होती, त्याच्यामध्ये चांगले शेतकऱ्यांचं चांगलं संरक्षण होतं, तर ती योजना बंद केली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं मरण झालं किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळणार नाही आता नवीन सुधारित.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर. आता या सुधारित पिके विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार आहे?
आता ह्याच्यात कसं होतं की जे पहिले जी विमा योजना होती 1 रुपया, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पैसे भरायचं काम नव्हतं.
हां. ₹1 भरायचा फक्त.
1 रुपया भरायचा शेतकऱ्यांना तो विमा त्यांचा रजिस्टर होऊन जाईल किंवा तो
मग त्याच्यानंतर तर त्या दुसरा प्रीमियम सरकारने भरायचा का?
हां त्याच्यात कसं आहे की बाबा 20% प्रीमियम हा विमा संरक्षित रकमेचे आहे, 20% प्रीमियम हा भरावा लागते, त्यातला 9% राज्य शासन भरते, 9% केंद्र शासन भरे, 2% शेतकरी भरत होते.
हं, हं. बरं.
हे जुन्या योजनेत.
हं, हं.
आणि मग दोन इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून का म्हणा या शासनानं म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकारनं की त्यांनी काय केलं की बाबा शेतकऱ्यांना मोफत विमा 1 रुपया 2 वर्ष ते चालवलं त्यांनी, तो शेतकऱ्याच्या वाट्याचा 2% विमा ते सरकार भरत होतं आणि त्याच्यामुळे ज्या खूप भरपूर लोक काढत होते आणि शेतकऱ्यांना ते एक सहारा भेटला होता.
हां. बरं. हां, हां. हं, हं. बरं. हो.
जवळचे पेरणीच्या वेळेस जे पैसे भरावे लागतात ते भरावे लागत नव्हते.
हं, हं.
शेतकऱ्यांनी त्या योजनेला चांगला प्रतिसाद दिला, जवळपास 1.5 कोटीपर्यंत लोकांनी विमा काढला होता.
बरं.
पण आता हे यांनी भ्रष्टाचाराचं नाव करून ते 2% शेतकऱ्यांना भरावं लागतं.
हं, हं, हं.
आता हे 2% भरत असताना आता विमा काढण्याचा पिरियड हा असतो जुलै महिना, आणि जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याची असते पेरणीची लगबग.
बरं. बरोबर.
त्या पिरियडमध्ये शेतकऱ्याकडे आता बँकेने कर्ज देणं बंद केलं.
हं, हं.
शेतकरी शासनाने आश्वासन दिलं तुम्हाला पीक कर्ज माफ करू, आपल्या पीक कर्ज माफ करू, कर्ज माफ करू, कर्ज माफ केलं नाही, शेतकरी भरत नाहीत, बँकेकडे जाण्याचे रस्ते शेतकऱ्याचे बंद झाले.
बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे इकून तिकून नातेवाईकडून म्हणा, बाहेरच्या सावकाराकडून म्हणा लोक पैसे जमा करून आणि पेरणी तर करतात.
पेरणी करतात. हां, हां.
त्याच पिरियडमध्ये नेमकं 4-4, 5-5 हजार रुपये विमा कंपनीला शेतकरी भरू शकत नाहीत. केवळ सदन कास्तकार 15-20% लोक भरू शकतात, पण 90% शेतकरी भरू शकणार नाही.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे या योजनेचा शेतकऱ्यांना फार मोठा उपयोग होणार नाही.
म्हणजे आता या सुधारित पिक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात जे जे आतापर्यंत ज्या 1 रुपयाच्या योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकरी सहभाग घेतला होता किंवा विमा काढला होता, त्या तुलनेत मग
हां, खूप कमी शेतकरी सहभाग घेतील, खूप म्हणजे जवळपास पाहणं 1.5 कोटी 1 कोटी 56 लाखा लोकांनी विमा काढला होता 1 रुपयाच्या वेळेस.
बरं. हां. त्या 1 रुपयाच्या बाबतीत.
आता ह्या आकडा 50 लाखाच्या आत येऊन जाईल, 40 लाखाच्या आत येऊन जाईल.
हां. म्हणजे शेतकऱ्याच्या पिकाला संरक्षणच नाही मग याच्यामध्ये.
संरक्षणच नाही. बरोबर. महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्याच्या पिकाला संरक्षणच नाही राहिलं आता. कारण याच्या जी जुनी योजना होती ना ती फार चांगली होती, ती राबवण्याचा अधिक कर्तव्य या लोकांकडे होतं.
हो, हो.
कृषी विभाग, महसूल विभागात या लोकांनी ते प्रसार आणि प्रचार करण्याची जबाबदारी होती.
हां, हां. हां, हां, हां. केला नाही.
त्यांनी फार मोठ्या प्रमाणात तो काही केला नाही.
म्हणजे त्याच्यातला कोणता प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी होती?
याच्यात काय होतं की कृषी विभाग, महसूल विभाग आणि संबंधित कर्ज वाटणाऱ्या बँक या लोकांनी ह्या योजनेचे निकष जनतेला, शेतकऱ्याला गावोगावी जाऊन सांगण्याचं काम होतं की तुम्ही गावात जा, कॅम्प घ्या.
बरं. बरं.
म्हणजे कृषी विभागाचा आपला हा कृषी सहाय्यक, महसूल विभागाचा तलाठी, या लोकांनी गावागावात जाऊन हे लोकांना समजून सांगायला पाहिजे होते की हे तुमच्यासाठी योजना आहे, हे 1 रुपयाची योजना आहे.
बरं. हं, हं. बरं.
तुम्ही हे जे त्यांचे स्टिकर आहेत, कोणकोणते विमा संरक्षण आहे तुमच्या पिकाला, समजा पेरणी लागवडी न होता समजा लागवड झाली नाही तरी लोकांना, शेतकऱ्याला विमा संरक्षण होतं जुन्या योजनेत.
हां, हां, हां. बरं. बरं.
फार महत्त्वाचं होतं ते की समजा आता पाऊसच नाही पडला, जुलै महिना अटकून गेला, पेरणी योग्य पाऊस झाला नाही, ऑगस्ट 15 ऑगस्ट आली, झालं असं काही काही वर्ष, पण त्यावेळेससुद्धा पीक विम्याचं योजनेचं शेतकऱ्याला संरक्षण होतं, पण या लोकांनी ते समजून सांगलं नाही.
हां, हां. हां, हां. हो, हो, हो. हां. बरं.
आता तो प्रसंग आला नाही.
हां.
त्याच्यानंतर शेतकऱ्यांना संरक्षण होतं बा कापणीपासून तर पेरणीपासून तर कापणीपर्यंत.
हं, हं.
जर पावसाचा खंड पडला, आपण त्याला काय म्हणतो, खडपाळ आपल्या साध्या भाषेत, वऱ्हाडी भाषेत, ते खडपाळ पडली 21 दिवसाची आणि त्याच्यात शेतकऱ्याचं नुकसान जर झालं तर तरी त्यांना विमा संरक्षण लागू होतं.
बरं. खळपाळ झाली. हां, हां, हां. हं, हं. हो. बरोबर.
त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती, समजा पूर आला, अतिवृष्टी, क्षेत्र जलमय झालं, गारपीट, भूकंप, खणखळण अशाही बाबीपासून शेतकऱ्यांना संरक्षण होतं.
हं. अतिवृष्टी, गारपीट, भूखलन. हं, हं.
आणि कापणी पश्चात जर समजा तुमचं माल जमा करून शेतात जसा पसरलेला आहे, समजा हरभरा सोंगून, तूर सोंगून वगैरे, तर तेव्हा कधी तुमचं धान्याचं नुकसान झालं तरीही तुम्हाला जुन्या योजनेमध्ये संरक्षण होतं की जे आता सुधारित योजनेत दिसत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं. अच्छा. हां, हां, हां.
हां, सुधारित योजनेमध्ये काय दिसून राहिलं की पीक कापणी प्रयोगाच्या अंती जर तुमचं उत्पादनात घट आली हे सिद्ध झालं तरच तुम्हाला
म्हणजे पीक कापणीपर्यंत कुठलं संरक्षण नाही. पेरल्यापासून तर कापणीपर्यंत कुठे संरक्षण नाही या योजनेमध्ये?
कुठलं संरक्षण नाही. या योजनेमध्ये एक कॉलम दिलेला आहे नवीनमध्ये, सुधारित कॉलम त्यांनी दिला 3 क्रमांकाचा, पण तोही या GR बनवणाऱ्या अधिकाऱ्यांनी याच्यात स्पष्टता केलेली नाही.
हां, हां. हां. बरं. हं. हां, हां.
याच्यात त्यांनी सांगितलं बा पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, चक्रीवादळ या लागलेली आग, पूर, जलमय, भूकंप, अतिवृष्टी, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पादनात घट येणारी घट हे विमा संरक्षित लागू होईल काय? लागू होत असेल तर याचे निकष कोणते? समजा एखाद्या शेतकऱ्याचं क्षेत्र जलमय झालं, मग त्यांना काय करायचं?
हं. बरं.
ते कोण ठरवेल जलमय झालं नाही झालं?
हं.
कारण आता किंवा हे व्यापक स्वरूपात झालं पाहिजे काय? याच्यात हे लोक कसं हे कंपनी किंवा हे लोक डोकं दळून काम करतात की शेतकऱ्यांना कसा पैसा कमी मिळेल.
बरं.
आता यांनी कशी
कमी, बरोबर. चाल खेळली.
चाल खेळली किंवा उत्पन्नात घट आली तर मग ते काय संपूर्ण महाराष्ट्रात आलं पाहिजे काय, की एखाद्या मंडलमध्ये आलं पाहिजे, की दोन गावामध्ये आलं पाहिजे, याचा उल्लेख यांनी केला नाही.
हां. हं, हं. नाही, बरोबर.
समजा आता यांनी सांगितलं अतिवृष्टी झाली तर मग अतिवृष्टी काय संपूर्ण महाराष्ट्रभर झाली तरच तुम्ही विमा लागू करसाल काय?
हं.
किंवा जुन्या याच्यामध्ये कसं होतं, अतिवृष्टी जर समजा एखाद्या मंडलमध्ये झाली, त्या मंडलमध्ये अतिवृष्टी झाली तर विमा संरक्षण लागू होतं.
बरोबर. हं, हं.
पण तशा प्रकारची स्पष्टता या नवीन याच्यात सांगितलेली नाही.
हो, हो. बरं.
हां, मग आता हे निघून जातात, कारण याच्यातच शेतकरी फसते नेमका, इथंच शेतकरी फसते.
शाबास. हां, हां.
यांचा जो शब्दप्रयोग असते ना, तो शब्दप्रयोगातच शेतकरी बळी पडते आणि त्याचा फायदा योजनेचा शेतकऱ्यांना भेटत नाही.
हां, हां, हां.
आता यात स्पष्ट दिलेलं आहे किंवा आता तुम्हाला सांगतो पूर आला, पूर काय पूर्ण महाराष्ट्रभर आला तर मग तुम्ही विमा देसान काय?
हो.
की किंवा समजा आमचं माझं गाव आहे घोणगाव, माझ्या पूर्णा नदीला पूर आला तर आम्हाला भेटेल का बा?
नाही. हं, हं. हो.
अशी स्पष्टता याच्यात कोणती दिलेली नाही,
हं, हं, हं. म्हणजे तो याबाबत संदिग्धता बाळगलेली आहे.
संदिग्धता पाडलेली आहे.
बरोबर, बरोबर.
तर आजच्या तुमच्या माध्यमातून या संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत, अधिकारी म्हणजे काय कृषी आयुक्त साहेबच, ते ज्याचे बॉस असतात, यांनी या त्यांच्या नियमाचा स्पष्टता द्यावी की बा आम्ही जुनीच पद्धत लागू करू, किंवा अतिवृष्टी झाली समजा एखाद्या मंडलमध्ये तर मग त्याचा पंचनामा करून त्याच लोकांना आम्ही विमा संरक्षण देऊ.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
नाही तर मग हे काय म्हणतात किंवा तुमच्या मंडलमध्ये झालं अतिवृष्टी, संपूर्ण महाराष्ट्रभर अतिवृष्टी झाली काय?
हं, हं, हं. नाही. हं.
उदाहरणार्थ पीक रोग आणि कीडचा असाच एक प्रश्न उद्भवला होता की आपल्या विभागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये म्हणजे जवळपास घाटाखालीच म्हणा तुम्ही, संपूर्ण पीक सोयाबीन हे येलो मोझॅक या रोगानं बळी पडलं.
हां, हां. हं. हां. हां, हां, हां. हो. बरोबर, बरोबर. हो, हो.
मग आम्ही तक्रारी केल्या लोकांनी किंवा की आता याच्यात पहा लिहिलेलं आहे कीड आणि रोग याच्यामुळे तुमच्या उत्पादनात घट आली तर तुम्ही फक्त तितकं दिलं, फक्त घट आली तर, पण त्याचा एरिया.
या वर्षात. हं, हं. हो.
मग आम्ही तक्रारी केल्या की आमचं येलो मोझॅकनं आमचं नुकसान झालं, उत्पन्नात घट आली, विमा संरक्षित रक्कम लागू होते, ते मत नाही, हे व्यापक स्वरूपात पाहिजे, हे संपूर्ण महाराष्ट्रभर पाहिजे, हे तुमच्या 4 जिल्ह्यातच आली, 4 तालुक्यातच आली, ते लागू होत नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्या तक्रारी रिजेक्ट केल्या होत्या कंपनीनं.
बरं. हां, हां.
मग आता हे तसं तर नाही की असा शंका आहे ना, कारण माझा याचा चांगला अभ्यास आहे की हे जे तुमचं गारपीट अतिवृष्टी हे तुम्हाला काय संपूर्ण महाराष्ट्रभर लागेल काय?
हं, हं. हो हो हो. बरोबर. हो, भूकंप.
भूकंप तेव्हाच तुम्ही त्यांना पात्र करसाल काय की एखाद्या मंडलमध्ये झाली तर पात्र करसाल, असं त्याच्यात स्पष्टता पाहिजे, नाही तर या कॉलमचा काही उपयोग नाही.
हो हो. हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं, हं.
फक्त यांचं सांगितलेलं आहे पीक कापणीच्या अंती.
हं.
आता पीक कापणीच्या अंती म्हणजे ते एक फसवणूक आहे.
हां.
पीक कापणीच्या अंती जर तुमच्या उत्पादनात घट आली तर तुम्हाला विमा लागू होईल.
बरं.
आता मला सांगा, यांची जी पद्धत आहे ती जे की जे केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेमध्ये आहे त्याला काय म्हणतात, ते उंबरठा उत्पादन.
हां. हं, हं. हां. हो, बरोबर.
म्हणजे उत्पादन कमी झालं, मग किती उत्पादन कमी झालं याचं एक माप लागेल ना, कारण उत्पादन हे 10 क्विंटली होते, 5 क्विंटली होते सोयाबीनचं, पण यांना किती कमी पाहिजे?
हां. हां, हां. हो, हो. बरोबर. हो, हो, हो.
तर यांनी एक पद्धत आहे यांची एक की ज्याला ते उंबरठा उत्पादन म्हणतात.
हां. हां. हां, हां.
उंबरठा उत्पादनापेक्षा जर तुम्हाला उत्पन्न कमी झालं तर आम्ही तुम्हाला विमा देऊ.
बरं.
फक्त एवढंच संरक्षण आहे नवीन सुधारित योजनेत.
हां.
आज माझ्यासमोर आज GR आहे, याच्यामध्ये फक्त एवढंच संरक्षण आहे की बा पीक कापणीच्या अंती जर तुमचं नुकसान झालं तर तुम्हाला विमा संरक्षण आहे.
GR आहे. हां, हां. हां.
आता हे पहा किती जास्त आहे की यांची जी उंबरठा उत्पादनाची पद्धत आहे ही मागच्या 10 वर्षातून उत्पादन हायेस्ट उत्पादनाचे 3 वर्ष मायनस करून 7 वर्षाची सरासरी काढतात आणि त्या सरासरी काढल्यानंतर मग ते याचं उत्पादन ठरते.
हं. हं, हं, हं. हं. बरं. हां.
आता हे उत्पादन येते 1.5 क्विंटल, 2 क्विंटल, 2 क्विंटलच्या वर येत नाही.
हो. बरोबर.
2 क्विंटल 65 किलो, काही 2 क्विंटल कोण्या मंडळचं 2 क्विंटल म्हणजे 2-2.5 क्विंटलपर्यंत येते.
<chuckles> बरोबर.
आणि 2-2.5 क्विंटलपेक्षा जर तुम्हाला तरच तुम्हाला विमा भेटेल.
कमी झालं. क्या बात!
आता 2-2.5 क्विंटल नुसतं मातीला जमा केला होते या शेतात, खर्च घेतला गेला असता.
आणि खर्च किती लागलेला असतो? हं, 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 हं.
2-2.5 क्विंटल उत्पन्न. आता शेतकरी आहे, मी स्वतः शेतकरी आहे, कितीही पिकाचं नुकसान झालं तरी आम्ही दाना दाना शेताला जमा करतो आम्ही.
हां, हां. हो. अगदी, अगदी, अगदी.
की समजा आता यावेळेस आमच्या झाडाला 2-2 3-3 शेंगा आल्या होत्या, आम्हाला ते परवडत नव्हतं, तरी आम्ही ते जमा केला, एकरी 1 क्विंटल 1.5 क्विंटल सोयाबीन झालं.
हो, हो, हो. हो, हो, हो. बरोबर. तरी तुम्ही जमा जमा केलं. हो, हो, हो.
मग तेव्हा कुठे हे विमा देतील?
बरं.
आणि 2 क्विंटल 3-2.5 क्विंटल सोयाबीन तर जनरली होतेच, फेकून दिलं होते.
फेकून दिलं तो शेतात. हां, हां, हां.
तर त्या दृष्टीने हे सर्व जे आहे हे सुधारित योजना नाही आहे, ही फसवणूक योजना आहे.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा, अच्छा.
सुधारित पीक विमा योजना नाही आहे, शेतकऱ्याची फसवणूक पीक विमा योजना आहे.
बरोबर.
कुठल्याही प्रकारचं संरक्षण या जीआरनुसार शेतकऱ्याला आजच्या तारखेला नाही.
म्हणजे सरकारने यावेळेस मध्यंतरी निवडणुकीच्या काळामध्ये हेही म्हटलं होतं सर्व विविध पक्षांनी की बुवा आम्हाला निवडून द्या, जर सरकार झालं तर आम्ही शेतकऱ्या सातबारा कोरा करू.
हा,
तिथेही मध्यंतरी अजितदादांनी सांगितलं की नाही, तुम्हाला कोरा करता येत नाही, पैशाची व्यवस्था नाही आणि तुम्हाला पैसे भरावे लागतील.
आता पहा, इथेही शासनानं फार मोठी फसवणूक केली शेतकऱ्याची.
बरं.
आता निवडणुकीच्या अगोदर सर्वच राजकीय पक्षांनी आश्वासन दिलं होतं, कारण त्या गोष्टीची गरज होती, कारण शेतकऱ्याकडे पैसेच नाही.
हां. हं, हं. बरोबर.
पीक आता 70% 90% शेतकरी बँकेचे पैसे बाकी आहेत, बँकेकडे रस्ते बंद आहेत. तर यांनी आश्वासन दिलं होतं की बा आम्ही तुम्हाला सातबारा कोरा करू.
कोरा करू.
त्या हिशोबानं शेतकऱ्यांनी यांना मतदान केलं चांगल्या प्रकारात, भरपूर प्रमाणात मतदान केलं.
मतदान केलं. हो हो हो
आणि सत्तेत आल्यानंतर हे 100 दिवस काय याची योजना होती, त्याच्या अगोदर त्यांनी सांगितले आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
हो. देऊ शकत नाही. हो.
पण अशी कशी तुम्ही शेतकरी फसवणूक करता? ही शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. मला सांगा तुम्ही, एखादा जाहीरनामा म्हणजे जाहिरातच.
अगदी अगदी बरोबर.
हा, आता एखाद्या कंपनीनं जर जाहिरात केली की माझ्या हा व्यक्तीनं कंपनीनं की माझ्या या प्रोडक्टमध्ये एवढा दम आहे बा, अशा अशा प्रकारचा प्रोडक्ट आहे, तशा प्रकारे जर सर्व्हिस दिली नाही तर शेकडो लोकांवर गुन्हे दाखल झाले फसवणुकीचे, कंपन्यांवर झाले, व्यक्तीवर झाले.
हो हो. एखाद्या व्यक्तीनं, कंपनीनं. हो. बरोबर. कंपन्यांवर गुन्हे दाखल. हो हो हो.
आणि शासनानं तर हे शेतकऱ्याची फसवणूकच केली की जाहीरनामा काढला, जाहीर केलं तुम्हाला कर्जमाफी कर्जमाफी, आणि निवडून आले आम्ही देत नाही.
बरोबर. हो हो.
मग आता हा गुन्हा नाही काय?
बरोबर. बरोबर.
या शासनाचा हा गुन्हा नाही का? यांना काही सूट आहे का त्या कायद्यात की सरकार लागू नाही का हा?
नाही, तो त्यांच्यासाठी कायदा लागू नाही का?
पण असेल तर मग यांच्यावर कारवाई कोण करेल?
बरोबर.
कोण करेल यांच्यावर? शासनावर कोण कारवाई करेल? शासनावर पण कारवाई झाली पाहिजे,
म्हणजे ज्या सत्तारूढ लोकांवर, ज्यांनी सरकारात आहे त्यांच्यावर.
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. तुम्ही जनतेची फसवणूक केली ना, आज संपूर्ण महाराष्ट्र बोंबलत आहे ना की तुम्ही आमचे मतं घेतले, खोटं बोलले आमच्याशी तुम्ही, पीक विमा तुमचा आला आम्ही सातबारा कोरा करू, आता म्हणता डायरेक्ट म्हणता आम्ही देत नाही.
बरोबर. हो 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 हो. देतच नाही.
मग हे गुन्हेगार आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, जेणेकरून जनतेला हे चुते बनवणार नाहीत, हा प्रकार बंद होईल.
बरोबर. हं, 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 हं.
पण हे करीन कोण, हेही महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हो हो.
आमच्यासारख्या लहान माणसांनी केलं हे आम्हाला त्रास होणार.
हो हो, बरोबर. हां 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 हां.
हा, तर हे फार महत्त्वाचं आहे.
नाही, याचं जाण आणि भान या सर्व तमाम नेत्यांना पहिल्यांदा असली पाहिजे की आपण मतदानापूर्वी लोकांना अशा पद्धतीचं प्रलोभन दिलं आणि मतं मागणं, आपल्याला मतं त्याच्याशिवाय मिळत नव्हते म्हणून हे प्रलोभन दिलं, याचं जाण आणि भान या नेत्यांना असलं पाहिजे.
हां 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 हां
आणि नसेल तर तुकाराम महाराजांनी म्हटलेलं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि आता अशी म्हणायची वेळ आली आहे राजू की बोले तैसा न चाले त्याशी ठेचावी पाऊले.
हां न हा, बरोबर आहे ना की आता या लोकांना, आता मी कसं आहे, मी एक सुशिक्षित कास्तकार आहो आणि त्याच्यामुळे मी असं म्हणू शकत नाही की यांना ठेचा, बरोबर आहे.
काय सांगता येईल तुम्हाला अजून? बरोबर. <laughs> मग तेच ना, मी न्यायालयात जाऊन त्यांच्या विरोधात काही.
पण हां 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 ते कायदेशीर बाजू करा, कायदेशीर बाजू करा आणि यांना जबाब विचारा, तो अधिकार आहे.
हां हां. Yes yes. बरोबर. हां हां हां.
एखादा मंत्री जर एखाद्या विभागात आला तर मी लोकांना सांगण्यापेक्षा म्हणजे मीच तेच करीन, मीच ते विचारेन की का भाऊ याचं काय झालं, त्यांना हे विचारायला पाहिजे शेतकऱ्यांनी, आणि तेव्हाच हे लोक जाग्यावर येतील, नाही तर नाही.
हां हां हां. हो हो हो. हो हो हो. बरोबर आहे. जागेवर बरोबर आहे. मध्यंतरी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे देवस्थानच्या शेती, गायरांच्या शेती किंवा ई क्लास वगैरे या शेतीच्या सातबारे देऊन त्यांच्यावर पीक विम्याचं हे केलेलं आहे.
हां,
यामध्ये प्रामुख्याने बीड आणि एक अजून दुसरा कोणता जिल्हा आहे त्या परभणी जिल्ह्यामध्ये, तर या जिल्ह्यामधले जे काही त्याचे आका होते किंवा ज्यांच्या अधिकाऱ्याच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या खालच्या अधिकाऱ्यांनी केलं आणि त्या अधिकाऱ्यांना त्यांचं बळ असल्यामुळे झालं, त्यामुळे विमा कंपनीची फसवणूक झाली.
परभणी जिल्ह्यातला काही भाग सांगितलेला आहे. हां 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 हां, विमा कंपनी फसवणूक झाली.
आज रोजी काय आहे विमा कंपनीकडे आपल्या जे 1 रुपयाच्या विम्याच्या बाबतीत काय सांगता येईल की किती रुपये अजून विमा कंपनीकडे बाकी आहेत तुमचे?
नाही, आता काय झालेलं आहे की 2023 आणि 24 या 2 वर्षाचे पैसे यांनी आता टाकणं लावले.
बरं.
24 24 24चे नाही, 2 वर्ष अगोदरचे.
23-24चे. बरं बरं
यांनी काय केलं होतं, मी वारंवार कंपन्यांच्या प्रतिनिधीशी म्हणजे राज्याच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करत होतो, वारंवार मोर्चे काढत होतो, वारंवार निवेदन देत होतो की तुम्ही आमचे विम्याचे पैसे ते आमच्या हक्काचे आहेत, कारण मी कास्तकार आहो, पण सुशिक्षित कास्तकार आहोत, मी पोस्ट ग्रॅज्युएट कास्तकार, मी अडाणी कास्तकार नाही, मी अभ्यासू कास्तकार आहोत.
बरं. हं, हं. हो हो. हं, हं. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
आणि सुद्धा म्हणजे आदर्श तर नाही म्हणता येणार, पण मी लक्ष ठेवून देणारा कास्तकार.
हं. बरोबर, बरोबर.
मी अभ्यास केला की माझ्या हक्काचे पैसे तुमच्याकडे आहेत, तुम्ही कंपनीला मी मागवतो, तुम्ही का देत ना?
हो, हो. हां, हां, हां.
माझ्यासोबत माझे कास्तकार आले, सुरुवातीला मी, कारण मी पहिले कास्तकार आहो.
हो, हो. हो, हो. हं, हं.
आणि मी जेव्हा या कंपनीच्या अधिकाऱ्यांना जबाब विचारतो मुंबई पुण्यात जाऊन, तेव्हा हे लोक सांगत होते की राज्य शासनाचा हिस्सा, तुमचा राज्य शासनाचा हिस्सा 23चा अजून आम्हाला दिला नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, असे कंपनीचे राज्याचे प्रतिनिधी मला उत्तर देत होते.
हां, हां. बरं.
आणि ते दाखवत होते हे पण आमचे राज्य शासनाकडे एवढे पैसे बाकी आहेत, अजून प्रीमियम नाही दिला तर तुम्हाला विमा करून द्या.
हं, हं, हं. हो.
म्हणजे 2-2 वर्ष प्रीमियम भरत नाहीत.
बरोबर.
म्हणजे याच्यात तरतूद आहे, हा GR आहे, याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पीक विमा शेतकऱ्यांनी काढल्यानंतर 15 दिवसाच्या राज्य शासनाने पैसा मागावा लागतात.
हं. हं. हो. म्हणजे त्यात राज्य शासनाचा हिस्सा.
हा म्हणजे समजा आपली 31 जुलैला पीक विमा योजना काढायची शेतकऱ्याची मुदत संपून जाते, त्याच्या 15-20 दिवसात शासनाने शासनाचा वाटेचा पैसा जो असतो तो भरावा असते.
हं, हं. बरं.
हे 15 दिवसात नाही, 15-15 महिने नाही भरत, पण काय विमा कंपनी पैसे देऊ शकत नाही.
बरं.
मग आता काय झालं होतं की आम्ही म्हणजे शेतकरी संघटना किंवा काही नेते लोक यांना मग आमचे पैसे द्या, आमचे पैसे भरपूर होते, कारण माझ्या क्षेत्रात मी ते व्हिडिओ वगैरे तुम्ही पाहिले तर ॲक्च्युअल नुकसान झालं होतं.
हं, हं. हो, हो, हो. हो, हो, हो.
मग मी सोडणार नव्हतो, मी त्यांच्या पाठीलाग केला आणि आमचे पैसे द्या तुम्ही, आमच्या हक्काचे आहेत, नाही तर आम्ही ग्रामपंचायत जाऊ, न्यायालयात जाऊ.
हां, हां. हं. बरोबर. हो, हो.
अशा प्रकारचा दबाव सरकारवर किंवा कंपन्यावर आला.
हं, हं, हं.
तेव्हा कुठे यांनी काय केलं की 2 वर्षाचे प्रीमियम आत्ता भरणं लावले, 23-24चे प्रीमियम आत्ता भरणं लावले, जे की 15-20 दिवसात भरावं लागतात, 15-20-20 महिन्यांना आता भरणं लावले.
बरं. सरकारने. हां, हां.
त्याच्याही पैकी काही आकडेवारी अजून राहिलेली आहे, जवळपास 40% प्रीमियम भरलेला आहे, 60% राहिलेली आहेत काहीतरी.
हं.
आता मी ते खासदाराचं ऐकलं होतं की बा आम्ही खासदार साहेबांना पाठपुरावा केला आणि तुमची रक्कम येणार आहे.
हो, हो. आता, आता.
आता मला सांगा, तुम्ही खासदार साहेब सत्तेतले आहेत, केवळ सत्तेतले नाही, एक सिनियर माणूस आहे.
हो. बरोबर.
या व्यक्तीला जर सरकार शेतकऱ्याचा हित संबंध असते तर यांनी 15-20 दिवसात शेतकऱ्याला पैसे भरायला होते ना.
हं, हं.
ते स्वतः शेतकरी म्हणतात ना, ते स्वतः विमा काढ आणि ते स्वतः विमा काढत असतील ना, मग त्यांचेच तर पैसे भेटत नाहीत, स्वतःचेच तर पैसे भेटत नाहीत त्याच्यात.
बरोबर. हो, भूमिपुत्र भूमिपुत्र मानतात ते. हो, येस. हं. हं, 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 हं.
आपल्या आमदार साहेबाकडे शेती आहे याच्याकडे, मग ते लोक त्याचे स्वतःचेच तर पैसे भेटत नाहीत.
हो, हो.
ते मी कसं माझ्या स्वतःच्या पैशाने मुंबईत जातो, जरा मा पैसे द्या, मग लोकांचे द्या, मग माझ्या लोक येतात.
बरोबर. हो, हो.
तर स्वतः प्रत्येक शेतकऱ्यांना जागरूक व्हायला पाहिजे, मग तो आमदार असो खासदार असो, आपल्या हक्काचे पैसे मिळायला पाहिजेत ना.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर आहे.
तर आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा नेहमी करत होतो, म्हणून कुठे आता सरकारने ते प्रीमियम भरणं लावले आणि आता कुठे पैसे भेटून राहिले, बऱ्यापैकी पैसे भेटून राहिले, पण तो अजून बाकी आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मला रोज 25-30 फोन येतात, रोज येतात तालुक्यातून, राजूभाऊ आमचे 23चे पैसे नाही आले, राजू पाटील आमचे 24चे नाही आले.
अजून? हां, हां, हां. हं.
आता मी वारंवार अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट करतो, कारण मी याला आणलो पैसे आता कॉन्टॅक्ट करत नाही, कारण याचे उत्तरच नसते.
हो. बरोबर.
माझ्या सगळे राज्य लेवलच्या लोकांचे नंबर आहेत. तर मग मी ते यांच्याकडून पाठपुरावा करतो.
हां, हां, हां.
त्यांनी मला सांगितलं की तुमच्या जिल्ह्याचे 240 कोटी रुपये अजून प्रीमियम राज्य सरकारनं भरणे बाकी आहे.
बुलढाणा जिल्ह्याचा.
बुलढाणा जिल्ह्याचा 2 वर्षा अगोदरचा, आताचा नाही.
बर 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 बर.
मग 2 वर्षाचे पैसे ते आता भरतील आणि मग लोकांना देतील. त्यांनी शब्दात गॅरंटी दिली की ते पैसे शासनाने दिले म्हणजे आम्ही तुम्हाला देतो.
आता हा निर्णय शासनाने म्हणजे घोषित केला हा जी आर, तर तुम्हाला असं वाटते का की या सरकारने ते तेव्हाचे पैसे जर भरले तेव्हा शेतकऱ्याला पैसे दिले जातील, देतील म्हणून कंपनी?
हां हां हो, ते द्यावंच लागतील ना, ते हक्काचे द्यावं लागतील.
हो, नाही ते हक्काचेच आहे तुमचे. हो हो
ते जर सरकारनं दिले नाही तर मी
हां, तर पुन्हा एखादा हां
स्वतः शेतकऱ्याच्या बाजू घेऊन ग्राहक मंचात जाईल आणि सरकारवर करून ते पैसे शेतकऱ्यांना वसूल करून देईल, व्याजासह वसूल करून देईल.
बरं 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 हां हं, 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 हं.
द्यावंच लागतील सरकारला, ते हक्काचे पैसे आहेत ते.
नाही बरोबर आहे. हं, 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 हं.
पण
त्यावेळेस शेतकऱ्यांनी 1 रुपया विमा काढलेला आहे.
हां
राज्य सरकारने त्याचा हिस्सा भरलेला नाही. तो आत्ता काही असला तरी त्यांना भरावा लागेल आणि ते शेतकऱ्याला पैसे द्यावं लागेल.
हां आता
कारण जवळपास 60% लोकांना तुम्ही म्हणता त्याबद्दल निधी भेटला नाही तो.
नाही नाही आता मला सांगा तुम्ही की सत्तेतले काही लोक म्हणतात की आमचे नेते गेले, आमचे नेते, आता ते 2 वर्ष का झोपी घेतले का?
हो बरोबर.
हां, आम्ही मागितले, आम्ही सोडले नाही.
हां हां
आता समजा उदाहरणार्थ तुमचे माझ्याकडे 100 रुपये आहेत, 100 रुपये आहेत.
हां हां हो
आता तुम्ही मला मागून राहिले भेटी परत भेटी परत, मला वाटते तुम्ही जर मला मागलेच नाही किंवा आपल्याला भाऊ भेटतात पण आपल्याला पैसे मागत नाही, मग आपल्याला किती द्यायचं काम नाही.
हां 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 बरोबर. हां हां बर हो हो हो
पण तुम्ही पिक्चर सोडला नाही, राजू पाटील माय 100, राजू पाटील माय 100, तशा प्रकारे आम्ही शासनाचा पिक्चर सोडला नाही, आमचे पैसे आमचे पैसे.
बरं. हां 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 हां.
तेव्हा कुठे यांना वाटलं की बाबा याचे पैसे द्यावाच लागतात.
म्हणजे राजकारणी जे हे श्रेय घेऊन राहिले आमदार खासदार वगैरे वगैरे.
सत्तेतल्या लोकांना विमा कंपनीचे पैसे मिळवून देण्याचं श्रेय घेणं अजिबात लाज्यास्पद आहे, बेश्रम धंदे आहेत ते.
बरं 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 बरं.
आणि तुम्हाला जर एवढा शेतकऱ्याचा जर कैवाळा होता, 15 दिवसात पैसे जमा करायला लावा ना, सत्ता तुमच्याजवळ आहे ना.
हां हां हां. हं. बरोबर. हो हो
पण तुम्ही 2-2 वर्षांनी म्हणता आम्ही आणले, अरे कसे मानले?
हो
अरे आम्ही लढलो, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आमचे नेते लढले म्हणून तुम्ही ते पैसे द्यायला तयार झाले, नाही तर 2020 म्हणजे पैसे दिले नाही तुम्ही, हे देत नव्हते, देत नव्हते पैसे.
हो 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 हो. बरोबर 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 बरोबर. हं.
पण आता एखादी जर पैसे वारंवार मागले म्हणून दिले, पण समजा शेतकऱ्यांना मागलेच नसते आणि शेतकरी नेत्यांना आंदोलन केलं नसते, तर यायनं पैसे काही दिलेच नसते.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत राज्यामध्ये शेतकऱ्यांना जो पीक विम्याचा रक्कम मिळाली याचं सर्वस्वी श्रेय हे संघटनेचं किंवा शेतकऱ्यांच्या एक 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 लढणाऱ्या शेतकऱ्या, म्हणजे राजकारणी जे काही म्हणत असतील काय कोण्या जिल्ह्याचा खासदार कुठे आमदार वगैरे, तर हे त्यांचं श्रेय नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
लढणाऱ्या व्यक्तीचं लढणाऱ्या हां, अरे अजिबातच नाही ना.
आणि हे मलाही पटते की जेव्हा जेव्हा शेतकरी संघटना रस्त्यावर आली तेव्हा तेव्हा सरकार चुकलं आणि पुण्या मुंबईमध्ये जे काही तुमच्या वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांच्या म्हणजे गलपट झाल्यापर्यंत तुम्ही जे धाडस केलं आणि त्याच्यामुळे ज्या विमा कंपन्या आणि सरकारमधली सरकारची बदमाशी किंवा सरकारने तुमचा प्रीमियम जो द्यायला पाहिजे तो दिला नाही, हे सुद्धा तुम्ही त्या निमित्तानं लक्षात आणून दिलेलं आहे.
हां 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 केले. हां हां तो आमच्या माध्यमातून तो समोर आलं.
हां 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 हां
आम्ही ज्यावेळेस आयुक्त साहेबांना भेटलो, मी स्वतः भेटलो मागच्या आता म्हणजे 2 महिन्याच्या अगोदर मी गेलो होतो पुण्याला, मी स्वतः आयुक्त साहेबांकडे तिथे योगायोग आयुक्त कार्यालयात मिटिंगच चालू होती, तर त्यांनी दाखवलं माझ्या प्रीमियम जमा झाला नाही.
हां हां हां. बरं. अच्छा.
मला स्वतः दाखवलं त्यांनी आयुक्त साहेबांनी.
हो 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 हो.
आवटे साहेब होते, आवटे साहेब चांगल्या प्रकारे बोलतात, मला बा शेळके बाबा हे पैसे जमा झाले, हे झाले की तुम्हाला पैसे येऊन जातील, कागदपत्रासहित दाखवलं.
क्या बात.
सरकारच प्रीमियम भरत नाही, त्या कंपनीला पैसे मागतात.
म्हणजे सध्या हं.
आणि याचा वाईट परिणाम काय होते की शेतकरी किंवा शेतकरी संघटना किंवा शेतकरी संघटना नेते यांना दिसते फक्त पीक विमा कंपनी, मग त्यांचं ऑफिस तोडणे, त्यांच्या कर्मचाऱ्यांना मारहाण करणे किंवा त्यांच्या भोवती वेगळं करणे, हा नको असलेला प्रकार घडते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हो. हो. म्हणजे सरकार तुम्हाला म्हणजे मुद्दाम हे करायला भाग पाडते समजा, की तुमचे हक्काई पैसे देत नाही आणि मागायला गेलो म्हणजे तिथं मग असं काही झालं म्हणजे केसेस वगैरे.
करायला भाग पाडते, देत नाही. म्हणजे आपले पैसे शासनाकडे आणि लढाई कंपनीसोबत, आणि तेही फार गरीब लोक असतात कंपनीची, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं.
हो, कंपनीशी. बरोबर. हं, हं.
हो, काही काही लोक तर नोकऱ्या सोडून देतात. पीक विमा हे पीक कंपनी म्हणा बाबा हे नको आपल्याला, कारण निरपराध लोकांवर गुन्हे दाखल होतात ना, आणि आंदोलन करणाऱ्या लोकांवर पण गुन्हे दाखल होतात.
हो. हां, हां, हां. बरोबर आहे. हो. हो, हो, हो.
चूक कोणाची?
सरकार शासनाच्या.
शासनाची. तुमचा वेळेवर तुम्ही निधी भरला तर ह्या प्रकार व्हायला काम नाही.
बरोबर आहे.
हो, गुन्हा करणारा लोक ते व्यक्ती असो शासन असो ते बाजूला राहते आणि निरपराध लोकांवर केसेस दाखल होणं, गुन्हा दाखल होणं हे सर्व होते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. ज्या व्यक्तीची चूक आहे त्यालाच सजा झाली पाहिजे.
बरोबर.
जर सरकारनं हे काम वेळेवर केलं असतं तर या गोष्टी व्हायला झाल्या नसत्या.
मग आता या सुधारित पिकविमा योजना जी आता सरकारनं केलेली आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बऱ्याच कमी शेतकरी यात विमा काढतील. म्हणजे सरकारला शेतकऱ्याचं हित किंवा शेतकरी या राज्यातला श्रीमंत झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, त्याच्या आत्महत्या कमी झाल्याच नाही पाहिजे, असं वाटत नाही का सरकारला की याच्या आत्महत्या कमी होतील किंवा
पण हे असं जर वाटत असतं तर सरकारनं याच्यामध्ये बदल केला नसता. गुन्हेगार लोक शोधायला लागत होते.
उलट चांगलं त्याच्या संशोधन केलं तर त्यात काही फायदा.
हा, आता हे चांगलं होतं, हे जे याच्यात सुधारणा करत होती, हे सुधारणा नाही, ही फसवणूक आहे.
हो, त्याच्यात अजून सुधारणा केली होती. हो हो, येस येस, काय की काहीतरी आम्ही करतोय बुवा शेतकऱ्यासाठी.
हा फसवणूक आहे. बस काहीतरी नॉर्मल आपले पाने पुसणे म्हणतो आपण, पीक विमा योजनेचे पाने पुसणे, काहीतरी पीक विमा योजना आहे म्हणून टाकणे ते, बाकी काही नाही.
बस बस बस. हो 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 हो.
याच्यात काय 25% लोक विमा काढणार नाही ते जुलै म्हणजे काय जास्त लांब नाही राहिला आता, कोणी काढणार नाही विमा याच्यात, कोण पैसे भरते हो वेळेवर.
हो ना, हो ना. अच्छा अच्छा, बरं. एकंदरीत राजू पाटलांनी आपला प्रदीर्घ असा अनुभव आणि त्यांनी आतापर्यंत केलेले आंदोलनं आणि सरकारची वस्तुस्थिती आणि परिस्थिती आपल्याला विशद केलेली आहे. सध्याचं पीक विम्याचं जे धोरण आहे सरकारचं हे अत्यंत फसवं असल्याची त्यांना खात्री झालेली आहे आणि निश्चितच यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे राज्य सरकारला शेतकऱ्याचं हित जोपासण्याऐवजी शेतकरी किती आतंकित होईल किंवा शेतकरी हा पीक विमा या नावापासूनच अलिप्त कसा राहील असा प्रयत्न सरकारचा आहे असं दिसते. राजू पाटील, तुम्ही आमच्यासोबत आलात आणि शेतकऱ्याच्या प्रती आमच्या वाचकांना अत्यंत चांगल्या पद्धतीची माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद. हो, नमस्कार नमस्कार.